रामकृष्ण हरी ताई दादा. व्हॉट्सअपवर आलेली कविता आहे आणि मला खूपच आवडली. मला आवडली, तुम्हालाही आवडेल अशी अपेक्षा बाळगते. कलियुगावर आधारित कविता आहे. माणसाने माणसाशी संवाद तोडला आहे. माणसाने माणसाशी संवाद तोडला आहे आणि म्हणूनच तो घराघरात एकटा पडला आहे. येत्या काळात ही समस्या भलतीच वाढेल. येत्या काळात ही समस्या भलतीच वाढेल, पण तेव्हा मात्र वेळ आपल्या हातातून निघून जाईल. कदाचित माणूस विसरेल संवाद साधण्याची कला आणि याच्यामुळे येऊ शकते मूक होण्याची बला. पूर्वी माणसं एकमेकांना भरभरून बोलायचे. पूर्वी माणसं एकमेकांना भरभरून बोलायचे. पत्रसुद्धा लांबलचक दोन चार पानं लिहायचे. त्यामुळे माणसाचं मन मोकळं व्हायचं. त्यामुळे माणसाचं मन मोकळं व्हायचं. हसणं काय, रडणंसुद्धा खळखळून असायचं. म्हणून तर तेव्हा हार्टमध्ये ब्लॉकेज फारसे नव्हते. म्हणून तर तेव्हा हार्टमध्ये ब्लॉकेज फारसे नव्हते. राग असो किंवा लोभ असो, मोकळं चाकळं होत होते. पाहुणे रावळे गाठीभेटी सतत चालू असायचं. पाहुणे रावळे गाठीभेटी सतत चालू असायचं आणि त्याच्यामुळे प्रत्येक माणूस टवटवीत दिसायचं. आता मात्र माणसाच्या भेटी झाल्यात कमी. चुकून भेट झाली तर प्रश्न पडतो, आधी बोलायचं कुणी? आता मात्र माणसांच्या भेटीच झाल्यात कमी. चुकून भेट झालीच तर प्रश्न पडतो, आधी बोलायचं कुणी? ओळख असते, ओळख असते, नातं असतं, पण बोलत नाहीत. ओळख असते, नातं असतं, पण बोलत नाहीत. काय झाले कुणास ठाऊक, त्याचं त्यांनाच माहीत. व्हॉट्सअपवर प्रत्येकाचेच भरपूर ग्रुप असतात. व्हॉट्सअपवर प्रत्येकाचेच भरपूर ग्रुप असतात. बहुतांश सदस्य तर नुसतेच वेड्यावानी बघतात. त्यांनी मेसेज वाचल्याच्या दिसतात निळ्या खुणा. त्यांनी मेसेज वाचल्याच्या दिसतात निळ्या खुणा, पण रिप्लायसाठी नाही फुटत शब्दांचा पाना. नवनवीन व्हॉट्सअपवर चांगलं बोलत होते, किमान दोन चार शब्द तरी टाईप करत होते. आता मात्र बऱ्याच गोष्टी इमोजीवरच भागवतात. कधी कधी तरकटी करून इमोजीनेच रागवतात सुद्धा. म्हणून तर प्राण्यांसारखी माणसं मुकी होतील काय? भावना दाबून धरल्या म्हणून माणसांना शिंगे फुटतील काय? काय सांगावं, काय सांगावं, नियती म्हणे लावायला शेपटी. काय सांगावं, नियती म्हणे लावायला शेपटी. वाचा देऊन सुद्धा बोलत नाही, फारच दिसतोय कपटी. हसण्यावर नेऊ नका, हसण्यावर नेऊ नका, खरंच शेपूट येईल आणि पाठीत बुक्का मारून मग कोणीही पिळून जाईल. म्हणून म्हणते, म्हणून म्हणते बोलत चला, काय सोबत नेणार? म्हणून म्हणते बोलत चला, काय सोबत नेणार? उगाच तुमची वाचा जाऊन फुकट शेपूट येणार. म्हणून म्हणते बोलत चला, काय सोबत नेणार? उगाच तुमची वाचा जाऊन फुकट शेपूट येणार. व्हॉट्सअपवर आलेली कविता आहे मित्रमैत्रिणींनो, मला आवडली, मी तुम्हाला शेअर केली. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मित्रमैत्रिणींना शेअर करा. जय श्रीकृष्ण.